नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदाचा जावो मित्रांनो. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे की आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूरनं कालच वाठार मैदानामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला मित्रांनो महाराजच्या साथीने. आणि आता बकासूरचं आगामी नियोजन कोणत्या मैदानात असणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपले सर्वांचे लाडके हिंदकेसरी सप्त हिंदकेसरी ड्रायव्हर म्हणून ज्यांची ओळख आहे असे विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजाबाई देखील कोणत्या मैदानात पळणार आहे याची देखील अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. चला तर बघूया. तर मित्रांनो, आता आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला पंधरा तारखेला पळताना पाहायला मिळणार आहे. पंधरा तारखेचं मैदान म्हणजे नक्की कोणतं मैदान? तर मित्रांनो, पंधरा तारखेला एक मोठं मैदान आहे, एक लाख एकवीस हजाराचं मैदान आहे, ओपनचं मैदान आहे. ते मैदान म्हणजे मौजे शिरवळ अध्यक्ष केसरीचं मैदान आहे मित्रांनो, एक भव्य दिव्य असं. कारण या मैदानाला परंपरेचं मैदान म्हणून ओळख दिली जाते, शिरवळकरांचं मैदान. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये प्रथम क्रमांक एक लाख एकवीस हजार रुपये, द्वितीय एक्क्याण्णव हजार रुपये, तृतीय एकाहत्तर आहे, चतुर्थ एक्कावन्न आहे, पंचम एक्केचाळीस आहे, सहावं एकतीस आणि सातवं एकवीस हजार रुपये अशी या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे. त्यामुळं बकासूर नक्कीच आपला या मैदानात जाणार आहे. आणि मित्रांनो, आता तेजाबाई नक्की कोणत्या मैदानात पडेल? तेजाबाई देखील अतिशय सुंदर असा फॉर्ममध्ये आहे. आणि तेजाबाई आता नक्की कोणत्या मैदानात पडेल? मागील मैदानामध्ये पण गुलालाचा मानकरी ठरला होता आणि आता तेजाबाई आपल्याला पंधरा तारखेलाच पळताना पाहायला मिळणार आहे. मग मैदान कोणतं? तर मैदान देखील मित्रांनो शिरवळचंच मैदान. शिरवळचं मैदानामध्ये आपल्याला तेजाबाई देखील शंभर टक्के पाहताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळं नक्कीच बकासूर असेल किंवा तेजा असेल, हे दोन्ही नंदी टॉपमध्ये पळत आहेत. त्यामुळे या दोघांचंही पैरं आता टॉपमध्येच आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तरी तेजाला आणि आपल्या लाडक्या दशम हिंदकेसरी बकासूरला या पंधरा तारखेच्या शिरवळ मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. तर मित्रांनो, धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.